मान्सून ज्यावेळेस आपण हा शब्द ऐकतो त्यावेळेस पाऊस किंवा पावसाळा ऋतू हे आपल्या डोळ्यासमोर चित्र उभं राहतं. ज्या पावसाचा परिणाम किंवा चार महिन्यासाठी जो आपल्या भारतामध्ये पाऊस पडतो तर त्याचा परिणाम आपल्या भारताची अर्थव्यवस्था आहे तर ती अर्थव्यवस्था बऱ्यापैकी शेतीवरती आहे आणि भारतामध्ये असणारी जी शेती आहे तर ती बऱ्यापैकी मान्सूनवरती आधारित आहे किंवा पावसाळ्यामध्ये जो चार महिन्यासाठी पाऊस पडतो तर त्याच्यावरती आधारित असणारी ही शेती आहे. तर या मान्सूनचा परिणाम खूप मोठा आपल्या भारतीय अर्थव्यवस्थेवरती आणि त्याचबरोबर इतर घटकावरती सुद्धा झालेला आपल्याला पाहायला मिळतो. तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक नितीन पांचाळ. जी आपण हवामाना हवामान प्रकाराची सिरीज जी आपण पाहतोय तर त्याच्यामध्येच आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये आपण ट्रॉपिकल मान्सून किंवा उष्णकटिबंधीय मान्सून प्रकारचं जे काय हवामान आहे तर या उष्णकटिबंधीय मान्सून प्रकारच्या हवामानाविषयी आज आपण माहिती पाहणार आहोत. आत्तापर्यंत आपण एकूण पाच हवामान प्रकार पाहिलेले आहेत, ज्याच्यामध्ये आपण इक्वेटोरियल टाईप क्लायमॅट पाहिलेले आहे, म्हणजेच विषुववृत्तीय प्रकारचं हवामान आपण पाहिलेलं आहे. त्याचबरोबर उष्णकटिबंधीय वाळवंटीय प्रकारचं हवामान पाहिलेलं आहे, खंडांतर्गत वाळवंट आपण पाहिलेले आहेत. त्याचबरोबर उष्णकटिबंधीय गवताळ प्रदेश म्हणजे सॅव्हाना प्रकारचं गवताळ प्रदेश आपण पाहिलेलं आहे. ते हवामान कसं आहे किंवा पृथ्वीवरती ते कुठल्या कुठल्या भागामध्ये त्या पद्धतीचं हवामान आहे. त्याचबरोबर समशीतोष्ण कटिबंधीय गवताळ प्रदेश म्हणजेच टेम्परेट ग्रासलँड टाईप क्लायमॅट आपण पाहिलेलं आहे. तर हे आत्तापर्यंतच्या व्हिडिओ सेशनमध्ये किंवा जे आत्तापर्यंत आपण हवामान प्रकार पाहिलेले आहेत तर ते एकूण पाच हवामान प्रकार पाहिलेले आहेत. तर त्याची जी लिंक आहे त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ते नंतर तुम्ही पाहू शकता. तर ट्रॉपिकल मान्सून किंवा उष्णकटिबंधीय मान्सून प्रकारचं जे काय हवामान आहे तर ते पृथ्वीवरती कोणत्या देशामध्ये आहे किंवा पृथ्वीच्या त्या एक्झॅक्ट कुठल्या भागामध्ये आहे, त्याचबरोबर या ट्रॉपिकल मान्सून किंवा उष्णकटिबंधीय मान्सूनची वैशिष्ट्ये काय आहेत, या प्रकारच्या हवामानामध्ये कोणत्या प्रकारच्या वनस्पती येतात, त्याचबरोबर या भागामध्ये किंवा या हवामान प्रकारामध्ये कुठल्या प्रकारची शेती केली जाते, तर या संदर्भातची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सुरू करूयात ट्रॉपिकल मान्सून किंवा उष्णकटिबंधीय प्रकारचं जे काय हवामान आहे तर त्या संदर्भाची माहिती तुम्हाला या स्लाईडवरती दिलेली आहे, ज्याच्यामध्ये नकाशा दाखवलेला आहे. त्या नकाशामध्ये ज्या ज्या ठिकाणी हे उष्णकटिबंधीय मान्सून प्रकारचं हवामान आहे तर ती लोकेशन तुम्हाला इथं दाखवलेली आहेत.
आता ज्या देशामध्ये अशा प्रकारचं हवामान आहे त्या देशांची नावं दिलेली आहेत, ज्याच्यामध्ये इंडिया आहे, थायलंड आहे, त्यानंतर Cambodia, Myanmar, Laos, Vietnam, northern tip of Australia. आता यामध्ये आग्नेय आशियामध्ये असणारे जे काही देश आहे, जसं इथं नकाशामध्ये तुम्ही पाहू शकता की आग्नेय आशियामध्ये असणारं भारत असेल, थायलंड असेल, कंबोडिया, म्यानमार, लाओस, व्हिएतनाम, तर हे देश येतात. आणि त्याच्यानंतर दक्षिण गोलार्धामध्ये इथं असणारा जो ऑस्ट्रेलिया आहे तर त्या ऑस्ट्रेलियाच्या वरचा जो काही भाग आहे, नदर्न टिप ऑफ ऑस्ट्रेलिया म्हणजेच ऑस्ट्रेलियाच्या उत्तरेकडला जो काही भाग आहे तर त्या ठिकाणीसुद्धा मान्सून प्रकारचं हवामान असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्याच्या व्यतिरिक्त आता आशिया खंडामध्ये, आग्नेय आशियामध्ये मुख्य जे हवामान प्रकार आहे तर ते मान्सून प्रकारचं आहे. आणि त्याच्यानंतर आफ्रिकेमध्ये जर आपण पाहिला तर पूर्व आफ्रिकेचा जो काही हा किनाऱ्याकडला भाग आहे तर त्या ठिकाणीसुद्धा मान्सून प्रकारचं हवामान मिळतं. त्याच्या व्यतिरिक्त ईस्टर्न ब्राझील म्हणजे ब्राझीलचा जो काही पूर्वेकडला भाग आहे तर त्या ठिकाणीसुद्धा मान्सून प्रकारचं हवामान आढळून येतं. तर आता मान्सून म्हणजे काय, तर याच्या आधीही आपण मान्सूनच्या संदर्भात माहिती पाहिलेली आहे, त्या संदर्भातचा एक व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. मान्सूनचा अर्थ काय आहे किंवा मान्सून म्हणजे खरंच काय, तर त्या संदर्भातची माहिती तुम्ही त्याच्यामध्ये पाहू शकता, त्या व्हिडिओमध्ये पाहू शकता. थोडक्यात इथं मी सांगतो की मान्सून म्हणजे काय, तर ऋतूनुसार वाऱ्यांच्या दिशेमध्ये होणारा जो बदल आहे तर त्याला आपण अरेबी भाषेमध्ये मोसम म्हणतात आणि त्यालाच मान्सून असं आपण म्हणतो. अरेबी भाषेचा मूळचा शब्द मोसम आहे, ज्याचा अर्थ ऋतू असा होतो आणि त्यालाच आपण मान्सून म्हणतो. आता हे जे काही मान्सून आहे भारतामध्ये म्हणजे एकंदरीत आग्नेय आशियामध्ये भारत आणि शेजारील जे देश आहेत किंवा आता आपण जी नकाशामध्ये लोकेशन पाहिली तर या सगळ्या भागामध्ये जे मान्सून प्रकारचं हवामान आहे तर ते ऋतूनुसार त्यांच्या वाऱ्याच्या डायरेक्शनमध्ये चेंजेस होतात आणि त्यामुळे मग आपल्या इकडं सहा महिने उन्हाळा आणि सहा महिने हिवाळा जो आहे या दोन ऋतूमध्ये वाऱ्यांचं डायरेक्शन चेंज होत राहतं, ज्याला आपण मान्सून म्हणतो. तर थोडक्यात इथं मान्सून कसे निर्माण होतात किंवा मान्सूनचे वारे कसे वाहतात तर त्या संदर्भाची माहिती तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे. Onshore trade wind seasonal reversal of winds. आता श म्हणजे शोअर ट्रेड विंड्स जे तुम्हाला दिलेले आहे, onshore trade winds, trade winds म्हणजेच व्यापारी वारे ज्याला आपण म्हणतो. व्यापारी वाऱ्यांचं जे डायरेक्शन आहे ते उष्णकटिबंधामधून पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहतात, त्यांना पूर्वीय वारेसुद्धा म्हणतात. आता या नकाशामध्ये जे तुम्ही पाहतायत की इथं दोन तुम्हाला झिगझॅग प्रकारच्या दोन लाईन दाखवलेले आहेत वेगवेगळ्या कलरमध्ये. वरच्या भागामध्ये रेड कलरमध्ये दाखवलेले, खालच्या भागामध्ये ब्ल्यू कलरमध्ये जी झिगझॅग लाईन दाखवलेली आहे, ज्याला I T C Z म्हटलं जातं, ज्याला आंतरउष्णकटिबंधीय के केंद्रीभुवन पट्टा ज्याला म्हटलं जातं. I T C Z म्हणजे मी थोडक्यात सांगतो की पृथ्वीच्या सेंटर भागामध्ये जिथं सूर्यकिरण लंबरूप पडतात अशा ठिकाणी तापमान जास्त असतं आणि तापमान जास्त असल्यामुळे त्या ठिकाणी हवेचा दाब कमी असतो. आता हवेचा दाब कमी असणं म्हणजेच कमी दाबाचा पट्टा निर्माण होणं आणि याच कमी दाबाच्या पट्ट्याला I T C Z belt असं म्हणतात. म्हणजे जिकडं तापमान जास्त आहे त्या भागामध्ये I T C Z belt हा शिफ्ट होत राहतो. तसं इथं तुम्हाला दाखवलेले की जुलैमध्ये हा जो I T C Z belt आहे तर तो उत्तरेकडे शिफ्ट झालेला तुम्हाला इथं नकाशामध्ये दिसतोय. आणि ज्यावेळेस आपल्या इकडं हिवाळा ऋतू असतो म्हणजे जानेवारीचा महिना असतो त्यावेळेस I T C Z belt जो आहे तर तो तुम्हाला दक्षिण गोलार्धामध्ये म्हणजे ऑस्ट्रेलियाकडे शिफ्ट झालेला तुम्हाला दिसेल, जे ब्ल्यू कलरमध्ये दाखवलेलं आहे तर तो दक्षिण गोलार्धामध्ये असणारा I T C Z belt आहे. आणि जो रेड कलरमध्ये दाखवलेला आहे तर तो उत्तर गोलार्धामध्ये असणारा I T C Z belt आहे. आता I T C Z बेल्टचं वैशिष्ट्य असं आहे की जिकडं उन्हाळा ऋतू आहे म्हणजे ज्या गोलार्धामध्ये उन्हाळा ऋतू आहे तर त्या उन्हाळा ऋतूमध्ये हा I T C Z belt shift होत राहतो. त्यामुळे आता आपल्या इकडं म्हणजे किंवा जगाच्या पाठीवरती दोनच ऋतू आहेत, सहा महिन्याचा उन्हाळा आणि सहा महिन्याचा हिवाळा. तर जे उन्हाळ्याचा कालावधी आहे, आता आपल्या इकडं उन्हाळा जो स्टार्ट होतो तो मार्चच्या नंतर, मार्च ते सप्टेंबर हा कालावधी आपल्या इकडं उन्हाळ्याचा असतो आणि त्याच्यामुळे I T C Z बेल्टचं जे काही लोकेशन आहे तर ते उत्तर गोलार्धामध्ये असणार आहे आणि सप्टेंबर ते मार्च हा कालावधी हिवाळ्याचा असतो, त्याच्यामुळे I T C Z बेल्टचं जे काही लोकेशन असणार आहे तर ते दक्षिण गोलार्धामध्ये असणार आहे. त्याच्यामुळेच इथं नकाशामध्ये तुम्हाला दोन बेल्ट दाखवलेले आहेत, एक जुलैमधला I T C Z belt जो रेड कलरमध्ये जो उत्तर गोलार्धामध्ये आहे आणि दुसरा I T C Z belt जो जानेवारी महिन्यामध्ये क्रिएट होतो आणि तो दक्षिण गोलार्धामध्ये शिफ्ट होतो, तर तो I T C Z belt तुम्हाला इथं दाखवलेला आहे. आता या I T C Z बेल्टचे importance काय आहे किंवा मान्सूनशी त्याचं रिलेशन काय आहे, तर जसं मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की हा जो काही प्रदेश आहे उष्णकटिबंधाचा किंवा साडेतेवीस साडेतेवीस अक्षांशाच्या दरम्यानचा जो काही भाग आहे तर इथं खऱ्या अर्थाने व्यापारी वारे वाहतात म्हणजेच ट्रेड विंड्स वाहतात. तर हे I T C Z belt shift होत राहतो आणि त्याच्यामुळे वायुदाब जो काय आहे, कमी वायुदाब, तो उत्तर गोलार्ध आणि दक्षिण गोलार्ध या ठिकाणी तो शिफ्ट होत राहत असल्यामुळे जे व्यापारी वारे आहेत तर ते व्यापारी वारे त्यांच्या डायरेक्शनमध्ये चेंजेस होतात. सहा सहा महिन्यासाठी या वाऱ्यांच्या डायरेक्शनमध्ये चेंज होत राहतो आणि यालाच आपण मान्सून असं म्हणतो. तर हे जे काही तुम्हाला इथं इन्फॉर्मेशन दिलेलं आहे की during summer sun move northward, म्हणजे ज्यावेळेस उन्हाळा ऋतू असतो त्यावेळेस उत्तर गोलार्धामध्ये जास्त टेम्परेचर राहतं, दिनमान मोठं असतं, रात्र लहान राहते. आणि ज्यावेळेस म्हणजे दक्षिण गोलार्धामध्ये उन्हाळा ऋतू असतो त्यावेळेस तिकडं दिवस मोठा असतो, रात्र लहान राहते. तर अशा पद्धतीनं हे दोन ऋतू क्रिएट होतात. म्हणजे एकंदरीत मान्सून जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर तुम्हाला ऋतुचक्र समजून घ्यावं लागेल, ते कसं निर्माण होतं. तर इथं थोडक्यात I T C Z belt समजून घ्या की एक कमी दाबाचा पट्टा असतो, तो ऋतूनुसार शिफ्ट होत राहतो, कधी उत्तरेला तर तो कधी दक्षिणेला शिफ्ट होत राहतो. त्याच्यानंतर हे जे काही मान्सून आहे किंवा मान्सून वारे ऋतूनुसार डायरेक्शन चेंज का करतात, तर त्या संदर्भात देखील तुम्हाला इथं पुन्हा आणखीन दोन डायग्राम दाखवलेले आहेत. या दोन डायग्राममध्ये तुम्ही पाहू शकता की वरचा जो काही डायग्राम आहे किंवा वरचा जो काही नकाशा आहे हा नकाशा जानेवारी महिन्यातला आहे आणि खालचा जो दिलेला नकाशा आहे तो जुलै महिन्यामधला आहे. इथंसुद्धा I T C Z belt तुम्हाला दाखवलेले आहे, त्याचं लोकेशन तुम्हाला दाखवलेलं आहे. या नकाशाच्या अगदी सेंटर भागामधून जाणारी जी लाईन आहे, जे झिरो डिग्री सेल्सिअस तुम्हाला दाखवलेली आहे, ते विषुववृत्त आहे, म्हणजे पृथ्वीचा अगदी मधोमध आहे. I T C Z बेल्टचं लोकेशन तुम्ही जानेवारीमध्ये पा पाहताय की ते विषुववृत्ताच्या खालच्या बाजूला आहे. जसं मी तुम्हाला याच्या आधीच्या स्लाईडमध्ये सांगितलं की I T C Z belt म्हणजे कमी दाबाचा प्रदेश आहे, कमी दाबाचा पट्टा आहे आणि जिथं कमी दाब असतो त्याच भागामध्ये वारे एकत्रित यायला लागतात. आता इथं तुम्ही पाहताय की भारताचं लोकेशन, इथून वारे भारतामधून ईशान्य ते नैऋत्य वाहत आहेत. जानेवारीचा जो काही नकाशा आहे त्या नकाशामध्ये तुम्ही पाहू शकता की वाऱ्यांचं डायरेक्शन हे ईशान्य ते नैऋत्य आहे आणि जुलैच्या नकाशामध्ये तुम्ही पाहू शकता की I T C Z बेल्टचं जे काही लोकेशन आहे म्हणजे कमी दाबाचा जो पट्टा तुम्हाला दिसतोय तर तो कमी दाबाचा पट्टा उन्हाळ्यामध्ये भारताच्या मध्यातून गेलेला आहे. भारताच्या मध्यातून गेलेला याचा अर्थ खाली दक्षिण गोलार्धामधून वारे येतात, विषुववृत्त ओलांडतात आणि या कमी दाबाच्या पट्ट्याकडे वाहायला लागतात आणि त्याच्यामुळे उन्हाळ्यामध्ये म्हणजे जुलैमधला जो काही नकाशा तुम्हाला स्लाईडवरती दिसतोय तर त्या ठिकाणी तुम्ही वाऱ्यांचं डायरेक्शन पाहू शकता की वाऱ्यांचं डायरेक्शन हे नैऋत्य ते ईशान्य आहे. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य काय की जानेवारी महिन्यामध्ये म्हणजेच हिवाळ्यामध्ये वारे हे ईशान्येकडून नैऋत्येकडे वाहतात, तर उन्हाळ्यामध्ये म्हणजेच जून जुलै हे जे महिने आहेत तर या महिन्यामध्ये वारे नैऋत्येकडून ईशान्येकडे वाहतात. याचा अर्थ काय तर ज्यावेळेस ऋतू बदलतो त्यावेळेस वाऱ्यांच्या दिशेमध्ये बदल होतो आणि या वाऱ्यांच्या दिशेमध्ये झालेला जो बदल आहे तर त्यालाच मान्सून असं म्हणतात. म्हणजे एक लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो की सहा महिन्यासाठी वारे नैऋत्य ते ईशान्य वाहतात, म्हणजेच उन्हाळ्यामध्ये म्हणजेच मार्च ते सप्टेंबरच्या दरम्यान वाऱ्यांची दिशा नैऋत्य ते ईशान्य असते आणि सप्टेंबर ते मार्च सहा महिने वाऱ्यांची दिशा ईशान्य ते नैऋत्य असते आणि त्याच्यामुळे ऋतूनुसार वाऱ्यांच्या दिशेमध्ये होणारा जो काही बदल आहे तर त्यालाच आपण मान्सून किंवा मौसम, अरेबी भाषेमध्येच त्याला मौसम म्हणतात, त्यालाच आपण मान्सून म्हणतो.
तर हे मान्सून प्रकारचं हवामान ज्याला आपण म्हणतो. आता याच्यामध्ये आपल्याला प्रश्न असा निर्माण होतो की मग पाऊस केव्हा पडतो? तर आपल्या इकडं पावसाचा जो कालावधी आहे तो जून ते सप्टेंबर आहे. आता जून ते सप्टेंबरमध्ये का पाऊस पडतो? तर तुम्ही जुलैचा जो काही नकाशा आहे इथं स्लाईडवरती जो तुम्हाला दाखवलेला आहे त्या जुलैच्या नकाशामध्ये तुम्ही पाहू शकताय की वारे समुद्रावरून जमिनीकडे जात आहेत, नैऋत्य ते ईशान्य जात आहे, ज्याला आपण नैऋत्य मान्सून वारे म्हणतो. तर हे नैऋत्य मान्सून वारे ज्यावेळेस भारतामध्ये यायला लागतात त्यावेळेस ते पाण्यावरून येतात आणि पाण्यावरून येत असताना ते बाष्प घेऊन येतात आणि त्याच्यामुळे जूनपासून हे वारे वाहत असल्यामुळे जून ते सप्टेंबर या चार महिन्यासाठी हे पाऊस देतात. सप्टेंबरच्या नंतर हे वारे रिटर्न व्हायला लागतात आणि ज्यावेळेस माघारी हे वारे व्हायला लागतात त्यावेळेस काही प्रमाणात शिल्लक राहिलेलं बाष्प त्यांच्यापासून पाऊस पडायला लागतो आणि त्याच्यानंतर डिसेंबर जानेवारी महिन्यामध्ये कोरडेपणा आपल्याला वातावरणामध्ये जाणवायला लागतो. कारण हे वारे या कालावधीमध्ये म्हणजे डिसेंबर जानेवारीमध्ये वाहत असताना हे वारे जमिनीकडून पाण्याकडे जात आहेत, म्हणजे जमिनीकडून पाण्याकडे जात असताना जमिनीवरती बाष्प नसणारे वाऱ्यांमध्ये, कारण तिथं वॉटर बॉडीज कुठेच नाही आहे आणि त्यामुळे हिवाळ्यामध्ये कोरडं वातावरण राहतं आणि पावसाळ्यामध्ये आर्द्रता जास्त असते किंवा ह्युमिड वातावरण असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आता हे जे मान्सून प्रकारचं हवामान आहे, जसं आपण म्हणजे आपण अनुभवतो की मान्सून प्रकारचं हवामान म्हणजे साधारणपणे आपण मान्सूनमध्ये तीन ऋतू सांगतो, उन्हाळा, हिवाळा आणि पावसाळा, ज्याला आपण चार चार महिन्यामध्ये डिवाईड करतो. तसं तर मी आत्ताच तुम्हाला सांगितलं की खरं तर दोनच ऋतू आहेत, उन्हाळा आणि हिवाळा, जे सहा सहा महिन्याचे आहेत. आपल्या इकडं जो पाऊस पडतो तर तो उन्हाळ्यामध्ये पडतो, कारण खऱ्या अर्थाने उन्हाळ्याचा जो कालावधी आहे आपल्या उत्तर गोलार्धामध्ये तर तो मार्च ते सप्टेंबर असा आहे आणि मग आपल्या इकडं जो पडणारा पाऊस आहे तो जूनपासून सप्टेंबरपर्यंत चार महिने पडतो आणि त्याच्यामुळे आपण त्याला पावसाळा म्हणतो. खरं तर आपल्या इकडं पडणारा जो पाऊस आहे तर तो खऱ्या अर्थाने उन्हाळ्यामध्येच पडतो. आता हे जे का म्हणजे ऋतुचक्र आहे ज्याच्यामध्ये आपल्याला ती सिक्वेन्स पाहायला मिळतो, तर यामध्ये एकूण बारा महिने जर आपण गृहीत धरले तर या बारा महिन्यामध्ये फक्त चार महिन्यासाठी पाऊस पडतो आणि त्याच्यानंतर हिवाळ्याचे जे चार महिने आपण गृहीत धरतो तर तिथं कोरडेपणा खूप जास्त असतो त्या चार महिन्यामध्ये. पावसाळ्याच्या कालावधीमध्ये आर्द्रता खूप जास्त राहते, त्याच्यामुळेच या ट्रॉपिकल मान्सूनची काही वैशिष्ट्य तुम्हाला इथं दिलेली आहेत. ट्रॉपिकल मान्सूनची जी वैशिष्ट्ये आहे त्याच्यामध्ये वेट अँड ड्राय सीझन आपल्याला पाहायला मिळतं, म्हणजे कोरडा ऋतू आणि ओला ऋतू. आता कोरडा ऋतू म्हणजे काय? हिवाळ्याचा कालावधी. ओके, हिवाळ्यामध्ये कोरडा ऋतू किंवा कोरडं वातावरण असल्यामुळे आपली त्वचासुद्धा उलायला लागते, ज्याला आपण ड्राय सीझन म्हणतो. आणि वेट सीझन म्हणजे पावसाळा, ज्याच्यामध्ये ह्युमिडिटी जास्त असते, आर्द्रतेचं प्रमाण जास्त असतं.
Rainfall in confined to four months इथं दिलेलं आहे, म्हणजे आपल्या इकडं पडणारा जो पाऊस आहे तो चार महिन्यासाठी पडतो, ज्याला आपण पावसाळा म्हणतो. ॲक्च्युली तो उन्हाळ्याचाच कालावधी आहे, म्हणजे मार्च ते सप्टेंबर हा जो कालावधी आहे तो उन्हाळ्याचाच आहे. या चार महिन्यामध्ये आता मान्सूनचा जो काही कालावधी आहे, म्हणजे पावसाळ्याचा जो कालावधी आहे, म्हणजे प्रत्येक वर्षी सारखाच पाऊस सारख्याच प्रमाणात पडत नाही आहे. कधीकधी असा पाऊस पडतो की पूर परिस्थिती निर्माण होते आणि कधीकधी पावसाचं प्रमाण एवढं कमी राहतं की दुष्काळासारखी परिस्थितीसुद्धा निर्माण होते. तर हे एक मान्सूनचं वैशिष्ट्य आहे आपल्या इव्हन संपूर्ण जे काही भारतामध्ये किंवा शेजारी देशामध्ये असणारा जो हवामान प्रकार आहे, तर त्या मान्सून हवामान प्रकाराचं हे एक आपल्याला वैशिष्ट्य सांगता येईल. आता हा हा जो काही मान्सून प्रकारचं हवामान आहे, जसं आपण सॅव्हाना टाईप क्लायमॅट पाहिलं होतं, तर त्याच्या संदर्भात वैशिष्ट्य दिलेले आहे की similar to savanna but wetter than savanna. म्हणजे सॅव्हानासारखंच हे हवामान आहे. जसं सॅव्हानामध्ये आपण पाहिलं होतं की सॅव्हाना ग्रासलँडमध्ये वेट आणि ड्राय सीझन हे आपल्याला पाहायला मिळतात, सेम ॲज it is आपल्या इकडंसुद्धा वेट आणि ड्राय सीझन पाहायला मिळतात. फरक एवढाच आहे की सॅव्हानाच्या तुलनेत आपल्या इकडं पर्जन्याचं म्हणजे रेनफॉलचं प्रमाण जास्त राहतं, वातावरणामध्ये ह्युमिडिटीचं प्रमाण जास्त राहतं. तर हे ट्रॉपिकल मान्सूनचं वैशिष्ट्य तुम्हाला दिलेलं आहे. त्याच्यानंतर ट्रॉपिकल मान्सूनमध्ये आढळून येणारं जे व्हिजिटेशन आहे किंवा ज्या वनस्पती आहेत, आता आपल्या इकडं जसं आत्ता आपण पाहिलं की चार महिन्यासाठीच पाऊस पडतो आणि बाकीचे आठ महिने जास्त पाऊस नसतो, तर त्या कालावधी म्हणजे अशा स्वरूपाचा जर पाऊस पडत असेल, बरेच महिने जर कोरडे असतील, तर अशा भागामध्ये ज्या वनस्पती आढळून येतात तर ते ट्रॉपिकल डेसिड्युअस फॉरेस्ट किंवा ज्याला आपण उष्णकटिबंधीय पानझडी वने म्हणतो, तर या मान्सून प्रकारच्या हवामानामध्ये डेसिड्युअस फॉरेस्ट म्हणजे पानझडी वने आढळून येतात. आता हे जी काही वने आहेत किंवा ही जी वृक्ष आहेत, ज्यावेळेस कोरडा ऋतू येतो त्यावेळेस ही आपली पानं गळायला लागतात. म्हणजे हिवाळा ऋतू आला की हिवाळा ऋतूमध्ये या वृक्षांची पानं गळायला लागतात आणि ज्यावेळेस स्प्रिंग सीझन येतो म्हणजे वसंत ऋतू येतो त्यावेळेस वसंत ऋतूमध्ये या झाडांना नवीन पालवी फुटायला लागते. तर भारतामध्ये जवळपास सगळीकडेच ह्या पानझडी वनस्पती आढळतात आणि या पानझडी वृक्षां वनांमधला प्रमुख वृक्ष जे आहे तर ते सागवानचं आहे. सागवानची वृक्ष आपल्याला सर्रासपणे भारतामध्ये सगळीकडेच पाहायला मिळतात आणि भारतामध्ये सर्वाधिक जास्त मेजॉरिटी किंवा बहुतांश प्रमाणात भारतामध्ये सगळीकडेच पानझडी वनस्पती आढळून येतात. त्याचबरोबर भारताच्या शेजारील असणारे जे देश आहेत, म्यानमार देश आहे किंवा ज्याला आपण भारतीय सबकॉन्टिनेंट किंवा भारतीय उपखंड ज्याला आपण म्हणतो, मग या भारतासोबत पाकिस्तान असेल, नेपाळ असेल, भूतान असेल, बांगलादेश असेल, म्यानमार असेल किंवा खालीकडे थायलंड, कंबोडिया हे जे देश आहेत, या म्हणजे आग्नेय आशियामध्ये येणारे देश आणि भारतीय उपखंडामध्ये येणारे देश, तर या सगळ्या भागामध्ये एक कॉमन वृक्ष म्हणजे सागवान जे पानझडी वनांमध्ये आढळून येतं. किंवा म्यानमारमध्ये गेल्यानंतर साल किंवा टीक, सागवानसारखंच वृक्ष आहे, नाव थोडंसं वेगळं आहे, साल किंवा टीक ज्याला म्हटलं जातं. तर अशी वृक्ष आपल्याला या मान्सून प्रकारच्या हवामानामध्ये आढळून येतात. त्याचबरोबर हार्डवूड दिलेलं आहे, म्हणजे सागवान हे वृक्ष जर सोडलं पानझडी वनांमधलं तर बाकीचे जे वृक्ष आहेत तर ते कठीण लाकूड त्याचं असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. तर ही काही वैशिष्ट्ये दिलेले ट्रॉपिकल मान्सूनमध्ये आढळून येणारे जे काही व्हिजिटेशन आहे तर त्या संदर्भात. त्याच्यानंतर ट्रॉपिकल मान्सून किंवा मान्सून प्रकारचं जे काही हवामान आहे तर त्याच्यामध्ये ज्या प्रकारची शेती केली जाते तर त्या शेतीची काही वैशिष्ट्ये दिलेली आहेत. आता एकंदरीत हा हवामान प्रकार जर आपण पाहिला तर तो आग्नेय आशियामध्ये आहे आणि आपल्याला माहिती आहे की जगामध्ये सर्वाधिक जास्त दाटीवाटीने लोकं जर कुठे राहत असतील तर ती आग्नेय आशियामध्ये राहतात. आणि भार म्हणजे जगामध्ये सर्वाधिक जास्त लोकसंख्या असणारा देशसुद्धा आपला भारत देश या आग्नेय आशियामध्ये आहे. त्याच्या व्यतिरिक्त पाकिस्तान, बांगलादेश हे आग्नेय आशियामध्ये येणारे जेवढे काही देश आहेत इथंसुद्धा लोकसंख्या घनता खूप जास्त आहे. त्याच्यामुळे स्वाभाविक आहे की या ठिकाणी पॉप्युलेशन जास्त आहे, हाय पॉप्युलेशन डेन्सिटी, त्यामुळे अल्पभूधारक शेतकरी ज्याला आपण स्मॉल लँड होल्डिंग फार्मर्स ज्याला आपण म्हणतो किंवा अल्पभूधारक शेतकरी ज्याला आपण म्हणतो, तर यांचं प्रमाण इथं जास्त आहे. आणि त्याच्यामुळे या भागामध्ये जी शेती केली जाणार आहे ती शेतीचा प्रकार जो असणार आहे तो इंटेन्सिव्ह ॲग्रिकल्चर किंवा सबसिस्टन्स फार्मिंग ज्याला आपण म्हणतो. आता इंटेन्सिव्ह ॲग्रिकल्चर म्हणजे सखोल शेती. आता सखोल शेती म्हणजे काय की कमीत कमी जागेमध्ये जास्तीत जास्त लागवड करून जास्तीत जास्त उत्पादन घेण्याचा प्रयत्न करणे, ज्याला आपण सखोल शेती म्हणतो. सबस्टिन्स सबसिटन्स फा फार्मिंग म्हणजे काय की उदरनिर्वाहाची शेती. शक्यतो या शेती प्रकारामधून त्या शेतकऱ्याचं कुटुंब किंवा त्याचा उदरनिर्वाह भागावा तर या उद्देशाने या शेतीमधून पिकांचं उत्पादन घेतलं जातं, ज्याला इंटेन्सिव्ह ॲग्रिकल्चर किंवा सबसिस्टन्स फार्मिंग ज्याला म्हटलं जातं किंवा उदरनिर्वाहाची शेती किंवा उदरनिर्वाहाची सखोल शेती ज्याला म्हटलं जातं. तर अशा प्रकारची शेती आपल्याला या आग्नेय आशियामध्ये किंवा या प्रकारच्या हवामानामध्ये आपल्याला पाहायला मिळते. या शेतीचं आणखीन एक वैशिष्ट्य असं आहे की हाय प्रोडक्टिव्हिटी पर एकर्स. जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये समशीतोष्ण कटिबंधीय गवताळ प्रदेशाचं जे काही हवामान आहे तर त्याच्यामध्ये आपण पाहिलं होतं की तिथं विस्तृत प्रकारची शेती चालते आणि या मान्सूनमध्ये सखोल प्रकारची शेती किंवा सखोल उदरनिर्वाहाची शेती चालते. तर दोघांची वैशिष्ट्ये एकमेकाच्या विरुद्ध आहेत. विस्तृत शेतीमधलं पर एकर जे काही प्रोडक्टिव्हिटी आहे तर ती कमी असते आणि या सखोल शेतीमध्ये जी पर एकर प्रोडक्टिव्हिटी आहे किंवा प्रति एकर उत्पादन जे आहे ते खूप जास्त राहतं. परंतु इथं दरडोई उत्पादन जे आहे प्रत्येक व्यक्तीमागं निघणारं जे उत्पादन आहे ते स्वाभाविकही कमी राहणार आहे, कारण लोकसंख्या भरमसाठ आहे. लोकसंख्या जास्त असल्यामुळे त्या ठिकाणी दरडोई उत्पन्न इथं कमी राहणार आहे. याच्या तुलनेत विस्तृत शेतीमध्ये जर तुम्ही पाहिलात तर त्या विस्तृत शेतीमधलं जे पर पर्सन प्रोडक्टिव्हिटी आहे किंवा दरडोई उत्पन्न जर पाहिलं तर त्या विस्तृत शेतीमध्ये जास्त राहणार आहे, जी शेती समशीतोष्ण कटिबंधामध्ये गवताळ प्रदेशामध्ये केली जाते.
मान्सून प्रकारच्या हवामानामध्ये जी केली जाणारी शेती आहे तर इथं असणारी जी प्रमुख पिकं आहेत, शक्यतो जी पिकं घेतली जातात ती कुटुंबाचा उदरनिर्वाह भागावा या उद्देशामधूनच अन्नधान्याची पी पिकं आपल्याला याच्यामध्ये जास्त पाहायला मिळतात. त्याच्या व्यतिरिक्त म्हणजे शुगर केन असेल, कॉटन असेल, ज्यूट असेल, तर हे म्हणजे अन्नधान्याच्या व्यतिरिक्त ही असलेली पिकं जे म्हणजे व्यापारी तत्वावरती या पिकांची लागवड केली जाते. याच्या व्यतिरिक्त राईस असेल किंवा इतर अन्नधान्य, आता सखोल शेती पूर्ण आग्नेय आशियामध्ये केली जाते. जसं उत्तर भारतामध्ये या सखोल शेतीमध्ये गव्हाची आणि तांदळाची लागवड मोठ्या प्रमाणावर केली जाते. दक्षिण भारतामध्ये सुद्धा अशाच प्रकारची शेती आहे जिथं ज्वारी असेल किंवा इतर डाळवर्गीय पिकांचं उत्पादन आपल्याला मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळतं. त्याच्या व्यतिरिक्त मसाल्याचे पदार्थ असतील तर यांचंही उत्पादन या सखोल उदरनिर्वाहाच्या शेतीमध्ये घेतलं जातं. तर हे एकंदरीत जे हवामान आहे ज्याला आपण मान्सून प्रकारचं हवामान आपण म्हणतो, तर हे आग्नेय आशियामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. तर हा सहावा हवामानाचा प्रकार आज आपण पाहिलेला आहे. याच्या पुढे आणखीन सहा हवामान प्रकार राहिलेले आहेत. ही जी आपण हवामान प्रकाराची सिरीज आहे तर ती आपण पुढे चालूच ठेवणार आहोत. हा हवामान प्रकार जर तुम्हाला कळाला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर हे जे मान्सून प्रकारचं हवामान आहे तर ते समजून घेण्यासाठी आधी तुम्हाला ऋतूंची निर्मिती कशी होते किंवा ऋतुचक्र कसं निर्माण होतं तर हे तुम्हाला समजून घ्यावं लागेल. तर तो देखील व्हिडिओ आपण या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तर त्याचीही लिंक आपण या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर त्या लिंकवरती जाऊन ऋतू कसे निर्माण होतात तर ते तुम्ही पाहू शकता. धन्यवाद.